क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्री महिला संघटनेच्या वतीनं तीन जानेवारीला विविध ठिकाणी सामुदायिकरित्या सावित्रीच्या ओव्या गायल्या जाणार आहेत.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्री महिला संघटनेच्या वतीनं तीन जानेवारी रोजी शहर परिसरात विविध ठिकाणी सामुदायिकरित्या सावित्रीच्या ओवी गाण्यात येणार आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या त्यागाची भूमिका आणि त्यांचं कार्य आजच्या युवतींपर्यंत पोहोचावं यासाठी सात रस्ता परिसरातील समाज कल्याण भवनात सावित्रीच्या ओवी सामुदायिक गायनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम पुण्याच्या कामगार नेत्या डॉक्टर मुक्ता मनोहर, सोलापूरच्या प्राध्यापिका डॉक्टर अस्मा खान, मुंबईचे अमोल केरकर, ॲडव्होकेट सरिता मोकाशी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आल्याची माहिती सावित्री महिला संघटनेच्या नयन व्यवहारे यांनी दिली.
कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत, अभियांत्रिकी क्षेत्रात काम करत आहेत, त्या स्त्रीला एक अभिवादन करण्यासाठी आपण सगळे एकत्र येणार आहोत तीन तारखेला. आणि त्या ठिकाणी आपण मुक्ती मनोहरे व डॉक्टर अस्मा खान अशा प्रकारच्या स्त्रियांना बोलवलं आहे की ज्या आम्हाला मार्गदर्शन करतील व इतर स्त्रियांना सुद्धा त्यांच्यापासून एक शिकायचं किंवा त्यांच्यामध्ये एक उत्साह तयार होईल की आपणही समाजासाठी का काही करायला हवं. आणि ही तळमळ जी आहे, जी मोकाशी मॅडमच्या आत त्यांनी समाजासाठी एवढं दिलं आहे, ती तळमळ आमच्यामध्ये सुद्धा यावी व इतर स्त्रियांमध्ये सुद्धा यावी. अशा दोनशे तीनशे स्त्रियांपर्यंत आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही तीन तारखेला घेणार आहोत समाज कल्याण येथे. धन्यवाद.